सुट्टीत काय करावे हा जर प्रश्न तुमच्या मनामध्ये येत असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. मित्रांनो, यशोगाथा त्याच्याच गळ्यात माळ घालते ज्याला खरं तर वेळेची किंमत कळते. वेळेची किंमत करणं हे अतिशय गरजेचं आहे. मग तुम्ही लहान असा, मोठे असा, पण मला असं वाटतंय की लहान मुलांना जर लहानपणापासूनच जर वेळेची किंमत काय असते हे जर कळालं आणि वेळेतच जर सगळी कामं करायची सवय लागली तर मला असं वाटतंय की येणारा काळ हा त्यांच्यासाठी अतिशय उज्ज्वल असेल. म्हणून time is money and money is everything असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, सुट्टीमध्ये नेमकं करायचं काय हा घटक खरं तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा की जेणेकरून तुम्हाला सुट्टीमध्ये काय काय करता येईल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दहा काय अशा गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे की ज्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. मित्रांनो, पहिला महत्त्वाचा घटक म्हणजे ट्रेकिंग कॅम्प. ट्रेकिंग कॅम्प हा मला असं वाटतं की अतिशय एक योग्य पर्याय आहे, कारण आपला जर निसर्ग तुम्हाला बघायचा आहे, निसर्ग हा खरं तर अलौकिक सौंदर्याने नटलेला आहे, तो तुम्हाला बघता येईल. त्याचबरोबर किल्ले हे जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आहेत ते किल्ले तुम्हाला बघायला मिळतील, त्यांचा अभ्यास तुम्हाला करता येईल. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे खेळाचा क्लास. बऱ्याच वेळेस मुलांना खेळाचे क्लासेस अभ्यासापोटी किंवा ट्युशनपोटी किंवा बऱ्याचशाच काही इतर अडचणींमुळं तेथे लावता येत नाहीत. तर उन्हाळ्यामध्ये स्पेशल काही खेळाचे क्लासेस असतात, ते तुम्ही डेली वर्कआउट करू शकता, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याच्यानंतर प्रत्येकाला वेगवेगळा छंद असतो आणि म्हणून तिसरा महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला असं सांगेन की ड्रॉइंगचे क्लास असतील, गाण्याचे असतील किंवा डान्सचे क्लास असतील, ज्यांना कल्चरल काही गोष्टी जास्त आवडतात, ज्यांचा कल तिकडे आहे, त्यांनी मला असं वाटतं आहे की तिकडे त्यांनी मला असं वाटतं की हे क्लासेस जॉईन करणं आणि चांगली कला शिकणं हे एक तुम्हाला चांगला पर्याय त्याच्यामध्ये होऊ शकतो. चौथा एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की आत्ताच्या काळामध्ये ट्रेडिंग बरीच लोकं करत असतात, पण माझ्या मते, माझ्या अनुभवानुसार लहान मुलांमध्ये साधारण बारा तेरा वर्षापासूनच काही लोकं आपल्या मुलांना ट्रेडिंग शिकवतात. तर मग मला असं वाटतं की एक वेगळा पर्याय म्हणून वेगळं काहीतरी तुम्ही ट्रेडिंगच्या माध्यमातून खरं तर शिकू शकता. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे स्विमिंग. बऱ्याच मुलांना पोहता येत नाही आणि किमान मला असं वाटतं की पोहणं आणि सायकलिंग ह्या दोन्ही गोष्टी खरं तर प्रत्येकाला आल्या पाहिजेत. त्याच्यामुळे स्विमिंग करण्यासाठी तुम्हाला थोडा वेळ जास्त मिळू शकतो या काळामध्ये आणि तुम्ही ही कला चांगल्या प्रकारे शिकू शकता.
पुढचा सहावा महत्त्वाचा मुद्दा आहे की हे झालं इतर गोष्टी आपण काय करू शकतो, पण अभ्यासाशी रिलेटेड थोडंसं मी इथे सांगणार आहे की मराठी, हिंदी, इंग्रजी विषयामध्ये जर तुम्ही कच्चे असाल किंवा जरी चांगले असाल तरी पण एक्झॅक्टली करायचे काय, तर व्याकरण असेल, उपयोजित लेखन असेल, व्याकरण मीन्स ग्रामर आणि रायटिंग स्किल्सचा अभ्यास तुम्ही या सुट्ट्यांच्या काळामध्ये करून तुम्ही स्वतःला अतिशय चांगलं मजबूत बनवू शकता. पुढचा सातवा मुद्दा आहे, जर समजा तुम्हाला गणित विषय हार्ड जात असेल तर मग गणितचे टेबल, बेसिक काही कॅल्क्युलेशन्स असतात किंवा मग लिनियर इक्वेशन्स असतात, ज्याला मराठीमध्ये आपण एकचल समीकरण म्हणतो, सूत्र आहे, फॉर्म्युला ज्याला आपण म्हणतो, ह्या गोष्टी तुम्ही खूप चांगल्या प्रकारे करून स्वतःला खूप छान बळकट बनवू शकता. आठवा मुद्दा आहे म्हणजे सायन्स जर तुम्हाला अवघड जात असेल तर मला वाटते सायन्स किंवा मग त्याच्या पुढचा मुद्दा हिस्ट्री असेल, जॉग्रफी असेल, हे जे विषय आहेत की या विषयांचं अवांतर वाचन करणं खरं तर तुमच्यासाठी जास्त गरजेचं आहे. कारण हे विषय समजून घेण्यासाठी तुम्हाला वाचनाची गोडी असणं फार गरजेचं आहे. किंबहुना आपण या विषयांमध्ये पारंगत होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती वाचन करावं लागेल असं मला वाटतं. शेवटचा मला मुद्दा इथे तुम्हाला सांगायचा आहे तो म्हणजे की तुम्ही जर समजा दहावी पास असाल, जे विद्यार्थी आता यावर्षी दहावी पास आउट झालेले आहेत, तर त्यांनी एम एस सी I टीसारखा कोर्स किंवा कम्प्युटरचे काही इतर कोर्सेस आहेत की जे अकरावीचं कॉलेज चालू व्हायच्या अगोदरचा जो तुमचा काळ साधारण तुम्हाला दोन अडीच महिन्यांचा जो मिळणार आहे, तर या काळामध्ये तुम्ही स्वतःला खूप छान असं बनवू शकता, खूप चांगल्या गोष्टी काही शिकू शकता. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला परत एकदा सांगेन की तुम्ही जर खूप चांगल्या पद्धतीने जर समजा ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीचा जर नियोजित पूर्ण जर समजा अभ्यास केला, नियोजित पद्धतीने जर ही सुट्टी घालवली तर नक्कीच तुम्हाला त्यांचा फायदा होऊ शकेल.